मराठा समाजाला आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी येत्या 29 ऑगस्ट रोजी मुंबईत भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चाच्या नियोजनासाठी मनोज जरांगे पाटील सध्या राज्यभर दौऱ्यावर आहेत. आज गुरुवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ इथं त्यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जागरात्मक घोंगडी बैठक घेतली. या बैठकीला जिल्ह्यातील हजारो मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीदरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं, 29 ऑगस्टच्या मुंबई मोर्चाला लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी ओबीसी समाजाच्या गोव्यात सुरू असलेल्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली. राज्यात ओबीसींची बैठक गोव्यात घेणं म्हणजे मराठा आणि ओबीसी यांच्यात दंगल घडवण्याचा कट आहे का, असा सवाल करत त्यांनी सरकारला इशारा दिला की उद्या जर काही वाईट घडलं तर त्याला मुख्यमंत्री जबाबदार असतील. गोव्यातील बैठकीची माहिती घेत असल्याचं सांगत त्यांनी फडणवीस यांना अति चालबाजी थांबवा, अन्यथा तुमच्याच पक्षातील मराठी तुमच्यावर उलटतील असा सज्जड इशारा दिला.
शिवाय तुम्ही तुमच्याकडून स्वराज्य मिळत मिळत पुऱ्या महाराष्ट्रासह भारत देशाला मिळालं. अशा पावन नगरीत, या शिरोळ नगरीत आम्हाला बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. सगळ्यात महत्त्वाचं, कोल्हापूर जिल्ह्यातली ही पारावरची पहिली बैठक आणि इतके.